कोल्हापूरमध्ये सायबर ट्रस्ट संचलित Non Conventional Vocational Courses for Womens कॉलेजमध्ये शिवाजी विद्यापीठाच्या आंतरविभागीय निवड चाचणी बुद्धिबळ स्पर्धेचा उत्साहात प्रारंभ झाला. कोल्हापूर, सांगली आणि सातारा विभागातून निवड झालेल्या महिला आणि पुरुष गटातील छत्तीस बुद्धिबळपटू स्पर्धेत सहभागी आहेत. यामध्ये पंधरा आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त केलेले आहेत. स्पर्धेचं उद्घाटन शिवाजी विद्यापीठ व्यवस्थापन समिती सदस्य सिद्धार्थ शिंदे आणि सायबर वुमन्स कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर आर जी कुलकर्णी यांच्या हस्ते बुद्धिबळाच्या पटावर चाल करून करण्यात आलं. यावेळी निवड समितीचे चेअरमन किरण पाटील, सदस्य स्मिता कुंभार, राहुल लहाने आणि आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत महिला आणि पुरुष गट स्वतंत्रपणे स्विस लीग पद्धतीनं एकूण पाच फेऱ्या खेळल्या जाणार आहेत. तिसऱ्या फेरीनंतर पुरुष गटात अग्रमानांकित ऋषिकेश कबनूरकर आणि द्वितीय मानांकित आदित्य सावळकर तीन गुणांसह आघाडीवर आहेत. महिला गटात अग्रमानांकित शर्वरी कबनूरकर आणि तृतीय मानांकित सृष्टी कुलकर्णी तीन गुणांसह संयुक्तपणे आघाडीवर आहेत. सिद्धार्थ शिंदे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की बुद्धिबळामुळं एकाग्रता, संयम, धोरण आणि गणिती कौशल्याचा विकास होतो, जे जीवनात विविध प्रसंगी उपयुक्त ठरतं. प्राचार्य डॉक्टर आर जी कुलकर्णी यांनी विद्यापीठानं स्पर्धेचं आयोजन देऊन मान्यता दिल्याबद्दल आभार व्यक्त केलं.